नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. आज आपण चर्चा करणार आहोत गव्हा पिकाबद्दल, कारण की रब्बी सीझनमध्ये सगळ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर उत्पादन घेतलं जातं ते म्हणजे गव्हाच्या पिकाचं आणि हरभऱ्याचं. तर आज आपण चर्चा करणार आहोत गव्हा पिकाबद्दल. आज जर बघितलं तर गव्हाची जी लागवड आहे ती पारंपरिक पद्धतीनुसार डिसेंबर महिन्यातल्या पहिल्या ते दुसऱ्या आठवड्यापर्यंत गव्हाची लागवड पूर्ण कंप्लीट होऊन जाते. तर आज बऱ्याच ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त गव्हाचं पीक घेतलं जातं. तर साधारणतः आता जवळजवळ पश्चिम महाराष्ट्रात सर्वत्र गव्हाची जी लागवड आहे ती कंप्लीट झालेली असेल. काही ठिकाणी काही फार्मरची अजून गव्हाची लागवड करण्याची त्यांची लगबग सुरू असेल किंवा काही ठिकाणी ती कंप्लीट झालेली असेल. पण साधारणतः गव्हाची लागवड होऊन आता काही ठिकाणी 15 दिवस महिना अशा प्रकारे होऊन गेलेला असेल. तर आता गव्हाच्या पिकामध्ये आता जर बघितलं तर हे क्लायमॅटिक कंडिशन, जेवढी जास्त थंडी असेल तेवढी गव्हाच्या पिकासाठी अतिशय उपयुक्त असते, कारण थंडीतलं हे पीक आहे, रब्बी सीझनमधलं हे स्पेसिफिक गव्हाचं पीक आहे, त्यामुळे त्याच्यासाठी जास्तीत जास्त थंडी जेवढी असेल तेवढी त्याच्या उत्पादनामध्ये वाढ होते. गव्हाची जी काही पात आहे किंवा जे काही त्याची पानं असतात ती पानं जास्त ग्रीन होतात, दाट होतात, त्यांची वाढ जास्त प्रमाणात चांगल्या प्रकारे होते. पण आता जर बघितलं तर जे काही वातावरण आहे, थंडी अशी कंटिन्युअली राहिली आहे, थंडी कमी जास्त होतीये, तापमानामध्ये दुपारी वाढ होती, संध्याकाळी आणि सकाळी थंडी जास्त वाढती, तर ह्या अबायोटिक स्ट्रेस म्हणतो आपण ज्याला, तर हा अबायोटिक स्ट्रेस जो आहे तो अबायोटिक स्ट्रेस कुठे ना कुठे आपल्या पिकाला तो घात करतो आणि हानिकारक असतो. जर बघितलं तर गव्हामध्ये पारंपरिक पद्धती जर आपण बघितली तर पहिल्यापासून ते आत्तापर्यंत गव्हामध्ये कमीत कमी 4 स्प्रे होतात, त्याच्यापेक्षा जास्त स्प्रे होत नाहीत. पण आता जर बघितलं तर क्लायमॅटिक कंडिशन आणि वाढता प्रादुर्भाव रोगाचा आणि टेम्परेचरमध्ये होणारा फरक, वातावरणामध्ये होणारा फरक, झाडावरती येणारा अजैविक जैविक ताण, तर ह्याच्यामुळे आता गव्हामध्ये पण थोडेसे फवारणीमध्ये फेरबदल झालेले आहेत. फवारणी काही ठिकाणी 4च्या ऐवजी 5-6 पर्यंत लोक गेलेली आहेत, कारण की बदलतं वातावरण आता आपल्याला पण माहिती आहे, जसं वातावरण बदलतं त्यानुसार आपल्याला पिकाची काळजी घ्यावी लागते आणि त्यानुसार आपले फवारणी आपल्याला वेळोवेळी बदलत राहावी लागते. तर आता जर बघितलं तर गव्हामध्ये प्रामुख्याने येणार, आता थंडीमध्ये जर बघितलं तर प्रामुख्याने प्रॉब्लेम कोण क्रिएट करतं तो म्हणजे ॲफिड, ज्याला आपण मावा म्हणतो. तर फार मोठ्या प्रमाणामध्ये मावा आपल्या पिकामध्ये येतो, तर त्याच्यासाठी आपल्याला प्रिव्हेंटिव्हमध्ये आपल्याला काम करणं फार महत्त्वाचं आहे. जसं की मी ऑलवेज सांगते की गव्हामध्ये कमीत कमी स्प्रे का असतात, कारण गव्हामध्ये सिलिकॉनचं प्रमाण खूप जास्त असतं गहू ह्या पिकामध्ये, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जे काही स्प्रे आहेत ते स्प्रे कमी लागतात.
तर आता जर आपण अजून गव्हाच्या पिकाला आपल्या सिलिकॉन जर समजा तुम्ही पाट पाण्यातून दिलं किंवा फवारणीद्वारे जरी दिलं तरी तुमच्या झाडामध्ये ताकद वाढेल, त्याची काळोखी वाढेल, त्याची प्रतिकारशक्ती वाढेल. त्याच्यामुळे आपल्याला जो येणारा अफिडचा जो प्रादुर्भाव आहे तो ॲफिडचा प्रादुर्भाव कमी होईल. कारण ॲफिड चिकटा मावा आहे हा, जेव्हा तो आपल्या पिकावरती येतो त्यावेळेस तो पिकातलं पूर्णपणे रस शोषून घेतो आणि रस शोषून घेतल्यामुळं तिथलं जे क्लोरोफिल कंटेंट आहे, जे हरितद्रव्य आहे ते हरितद्रव्य कमी होऊन जातं. त्याच्यामुळे आपल्या पिकाची जी जोमानी वाढ व्हायला पाहिजे ती जोमानी वाढ होत नाही. त्याच्यामुळं आपल्याला ॲफिडसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम करणं फार महत्त्वाचं आहे सुरुवातीच्या काळामध्ये, कारण की ते नंतर पुढं जाऊन जे रुद्ररूप धारण करतं ते रुद्ररूप धारण करू नये. कारण की जो ॲफिड जो मावा आहे तो एक चिकट द्राव पदार्थ जो आहे तो सोडत असतो, तो त्याची ती विष्ठा असते. तर त्याच्यामुळे त्याच्यावरती परत नंतर सुटी बोल्ट नावाची काळ्या कलरची बुरशी पण यायला लागते. तर हा सगळा प्रादुर्भाव होऊ नये त्याच्यासाठी ॲफिडचं नियंत्रण करणं फार महत्त्वाचं आहे. ॲफिडचं नियंत्रण करण्यासाठी मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल इन्सेक्टिसाइड्स उपलब्ध आहेत, त्याचबरोबर काही बॉटनिकलमध्ये आहेत, बायोलॉजिकल्समध्ये पण आहेत. प्रिव्हेंटिव्हमध्ये जर आपण काम करतोय तर प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण बायोलॉजिकल्सचा वापर केला पाहिजे. जेवढ्या प्रमाणामध्ये आपण बायोलॉजिकल्स आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये वापरू, खाली तुम्ही पाण्यातून मध्ये पण देऊ शकता, तुम्ही डस्टिंगसाठी पण पावडर फॉर्म्युलेशन असेल तर किंवा ग्रॅन्युअल फॉर्म्युलेशन्स असतील तर हे तुम्ही पाट पाण्यातून देऊ शकता. कारण पहिल्यांदा तुम्ही ब्रॉडकास्ट करू शकता, त्याच्यानंतर तुम्ही पाणी सोडू शकता. जसं किंवा पाण्यामध्ये पण विरघळणारे जे पावडर फॉर्म्युलेशन्स असतात ते पाण्यामध्ये विरघळतात, त्यावेळेस पण तुम्ही ते देऊ शकता. तर अशा प्रकारच्या ज्या वेगवेगळ्या उपाययोजना आहेत त्या उपाययोजना आपण केल्या पाहिजेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जर बघितलं आपण तर वेगवेगळ्या प्रकारचे रोग पण आपल्या गव्हामध्ये येतात. तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो रोग आहे तो म्हणजे रस्ट, ज्याला आपण मराठीमध्ये तांबेरा म्हणतो. तर तांबेरा जो आहे तो स्ट्रीप तांबेरा पण आपल्या ह्याच्यामध्ये असतो किंवा लीफ तांबेरा पण म्हणतात त्याला, तो लीफ तांबेरा पण येतो. तर हा जो तांबेरा आहे हा तांबेरा अतिशय घातक असतो आणि हा तांबेरा ह्या बदलत्या वातावरणामध्ये, जसं मी पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं की सकाळची आणि संध्याकाळची थंडी, दुपारचं टेम्परेचर हाय, तर हे जे क्लायमेट आहे हे क्लायमेट तांबेरासाठी अतिशय उपयुक्त आहे. आणि त्याच्यामुळे आत्ता जर तुम्ही बघितलं तर तांबेरासाठी प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करणं फार महत्त्वाचं आहे. तांबेरासाठी तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे बायोलॉजिकल्सचा पण तुम्ही स्प्रे काढू शकता किंवा जे माइल्ड स्वरूपातली जी काही आपली औषधं असतात ती औषधं पण तुम्ही प्रिव्हेंटिव्हमध्ये वापरू शकता, जे कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमिक किंवा सिस्टमिकमध्ये आत्ता काम करतात. प्रिव्हेंटिव्हमध्ये जेव्हाही आपण काम करतो त्यावेळेस सिस्टमिकमधली औषधं वापरा आणि जेव्हा रोग येतो त्यावेळेस तुम्ही कॉन्टॅक्टमधली औषधं वापरा. तांबेरासाठी टोबॅकोनाझोल जो ग्रुप आहे ह्या ग्रुपमधली औषधं किंवा ही जे औषध आहे हे औषध तुम्ही वापरू शकता, ज्याच्यासाठी तुम्हाला तांबेरावरती खूप चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळतं. किंवा तुम्ही सुडोमोनास, बॅसिलस, ट्रायकोडर्मा अशा वेगवेगळ्या बायोलॉजिकल्सचा पण तुम्ही वापर करू शकता. प्रिव्हेंटिव्हमध्ये हे बायोलॉजिकल्स तुम्ही वापरा, जेणेकरून आपल्या पिकावरती जो काही तांबेरा आहे तांबेराचा प्रादुर्भाव येणार नाही. त्याच्यासाठी ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या उपाययोजना केल्या पाहिजेत, कारण की वातावरण हे खूप बदलतंय आणि प्रिडिक्शन असं पण आहे की ह्या पुढच्या 1-2 आठवड्यामध्ये मे बी पाऊस पण येऊ शकतो किंवा थंडी जी आहे थंडीचा तडाखा वाढू शकतो. आता हे सगळे हवामानाचे अंदाज आहेत, ते शेवटी अंदाज असतात. पाऊसचा अंदाज आहे पण आपल्याला माहीत नाही की जर समजा तुम्हाला माहिती आहे कुठल्याही प्रकारची हवाचा रूख जर बदलला तर आपलं हे जे सगळं अंदाज असतो तो अंदाज पण आपला बदलतो. पण एक्सपेक्टेड आहे ह्या सगळ्या गोष्टी, तर प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करणं कधीही चांगलं आहे. त्यामुळं प्रिव्हेंटिव्हमध्ये तुम्ही काम करा आणि आपल्याकडे चिकटा मावा ज्याला आपण ॲफिड म्हणतो तो येऊ नये, रस्ट ज्याला आपण तांबेरा म्हणतो तो येऊ नये, त्यासाठी ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या उपाययोजना तुम्ही प्रिव्हेंटिव्हमध्ये करा. आणि जर आलं असेल तर आल्यानंतर जसं मी तुम्हाला सांगितलं कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमिक टेबिकोनाझोल तुम्ही वापरू शकता. टेबिकोनाझोलला रसला खूप चांगले रिझल्ट आहेत. आत्ता एक हा मॉलिक्यूल आहे जो रसला खूप चांगल्या प्रकारे कंट्रोल करतो, कारण की रस्ट हा हवेमार्फत पण फार मोठ्या प्रमाणामध्ये पसरतो. त्यामुळे तांबेराची काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.